सगळ्या प्रकारचे मिक्स सीड्स आणि सुकामेवा खास करून जवस घालून केलेले थंडीसाठी पौष्टिक असे लाडू आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. मोठ्यांसाठी तर हे लाडू उपयुक्त आहेतच, पण लहान मुलांना तर हे लाडू अवश्य करून घ्या. फक्त एकच लाडू जरी रोज खाल्ला तरीसुद्धा पुरेसा आहे. याकरता सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे जो सुकामेवा, त्याच्यामध्ये या ठिकाणी अर्धा कप बदाम घेतलेले आहेत आणि अर्धा कप काजू आहेत. तर पहिल्यांदा कढईमध्ये थोड्याशा साजूक तुपामध्ये एक दोन ते तीन टेबलस्पून साजूक तूप काढलं. हे जे बदाम आहेत ते भाजून घ्यायचे. मध्यम आचेवर बदाम छान खरपूस असे भाजून घ्या. भाजल्यानंतर ते छान असे फुगतात आणि कुरकुरीत होतात. याप्रमाणे बदाम भाजून बाजूला काढले. त्यानंतर कढईमध्ये काजू काढलेले आहेत. काजूसुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचे, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजलेलं साहित्य जे आहे ते एकाच ताटात सगळं एकत्र काढलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाव कपपेक्षा थोडे कमी असे पिस्ते घेतलेले आहेत. थोड्याशा तुपावर पिस्तासुद्धा छान भाजून घ्यायचा. याशिवाय तुम्ही पाव कप अक्रोड याच्यामध्ये घालू शकता किंवा इतर कोणता सुकामेवा असेल तो देखील छान असा भाजून या लाडूंमध्ये ॲड करू शकता. आता या ठिकाणी ज्या पौष्टिक अशा बिया किंवा सीड्स आहेत त्याच्यामध्ये अर्धा कप जवस घेतलेले आहेत. जवस अर्थात फ्लॅक्सीड्समध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, फायबर भरपूर असतं. केसांच्या, त्वचेच्या तसेच नखांच्या आरोग्यासाठी हे जे फ्लॅक्सीड्स अर्थात जवस आहेत ते अतिशय उपयुक्त आहेत. त्याशिवाय पाव कप भोपळ्याच्या बिया अर्थात पंपकिन सीड्स, पाव कप सूर्यफुलाच्या बिया अर्थात सनफ्लॉवर सीड्स आपण वापरणार आहोत. तसेच पाव कप तीळसुद्धा घेतलेले आहेत. आता एक एक सीड्स जे आहेत ते आपण भाजून घेऊ. तर या ठिकाणी सूर्यफुलाच्या बिया कढईमध्ये काढल्या, थोडंसं साजूक तूप घातलं आहे. तुपाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करू शकता. तर सनफ्लॉवर सीड्स छान असे खरपूस भाजून बाजूला काढले. आता पंपकिन सीड्स कढईमध्ये काढले आहेत, हे सुद्धा छान भाजून घ्यायचे. हे सगळं साहित्य रोज खाण्यापेक्षा जर का याप्रमाणे तुम्ही लाडू करून ठेवले तर एक एक लाडू रोज खाऊ शकता. भोपळ्याच्या बिया भाजून बाजूला काढल्या. त्यानंतर कढईमध्ये तीळ भाजायला घेतले. तीळसुद्धा छान खमंग असे भाजून घ्या. तीळ उडायला लागतात इतपत त्यांना भाजून घ्यायचं. आता या ठिकाणी कढईमध्ये जवस काढलेले आहेत. जवस जे आहे ते भाजायला कठीण असतात, त्याच्यामुळे गॅस मोठा ते मध्यम आचेवर ठेवून छान खरपूस असे भाजून घ्यायचे, जेणेकरून त्यांचं जे वरचं आवरण जे आहे ते फुटतं. इतपत यांना व्यवस्थित भाजून घ्या, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि मग चवीला अजिबात चांगले लागत नाही. त्याच्यामुळे छान खमंग असे भाजून घ्यायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकता जवस असे उडायला लागले आहेत. इतपत यांना भाजून घेतलं.
आता या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं जास्त म्हणजे चार पाच टेबलस्पून साजूक तूप काढलं. याच्यामध्ये पाव कप डिंक घालून आपण तळून घेणार आहोत. डिंकाचे जे खडे आहेत ते खूप जास्त मोठे नसावेत. जर का डिंक मोठा असेल तर एकदा मिक्सरवर फिरवून घ्या. हे बघा, याप्रमाणे असे बारीक असे खडे आहेत. तूप चांगलं गरम झालं की याच्यामध्ये डिंकाचे खडे घातले. हे बघा, असा छान डिंक जो आहे तो फुलला आहे. व्यवस्थित आतपर्यंत तळला गेला पाहिजे, आतमध्ये कच्चा राहायला नको. एकदा दोनदा याला खालीवर करून घ्या व्यवस्थित तळून. याप्रमाणे डिंक जो आहे तो बाजूला काढला. हा भाजलेल्या सीड्समध्ये आपल्याला मिक्स करायचा नाही आहे. त्यानंतर कढईमध्ये एक कप सुक्या खोबऱ्याचा किस काढला आहे. हे जे खोबरं आहे ते सुकंच असं भाजून घ्यायचं. हे बघा, छान लालसर अशा रंगावर खोबरं भाजून घेतलं. आता सगळ्यात शेवटी कढईमध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा खसखस काढली. खसखस छान गुलाबीसर अशा रंगावर भाजून घ्या. खसखस लगेच भाजली जाते. आणि मग याच्यामध्ये अर्धा कप खारीक पावडर घातली. तयार खारीक पावडर या ठिकाणी मी वापरली आहे. खारीक घातल्यानंतर एकदा दोनदा खालीवर करायचं आणि कढईचा गॅस बंद करू शकता. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण जे भाजलेले मिक्स सीड्स आहेत ते बारीक करून घेणार आहोत. प्रमाण जास्त असल्यामुळे निम्माच सुकामेवा याच्यामध्ये घातला आणि याप्रमाणे असं जाडसर फिरवून घ्यायचं. याच्यामध्ये अधूनमधून अर्धवट असे सीड्स किंवा सुकामेवा जो आहे तो राहायला पाहिजे. त्यानंतर उरलेले सीड्स मिक्सरच्या भांड्यात काढले. तसेच यातच भाजलेले जवस घातलेले आहेत. हे बघा, सगळं असं जाडसर फिरवून घेतलं. एखाद्या मोठ्या बाउलमध्ये किंवा परातीत हे काढा. मग यातच तळलेला डिंक घातला, भाजलेल्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि भाजलेली खारीक पावडर खसखस घातली. स्वादासाठी जायफळ किसून याच्यामध्ये घातलं आहे. तसेच वेलची पूड घालायची. दोन टीस्पून सुंठ पावडर याच्यामध्ये घातली आहे. तसेच जवळपास एक ते दीड कप गूळ घालायचा. गूळ चिरून किंवा किसून याच्यामध्ये वापरायचा आहे. गुळाचा पाक करण्याऐवजी आपण गूळ जो आहे तो असाच कोरडा मिक्स करून घेणार आहोत. तळलेला डिंक तसेच भाजलेलं सुकं खोबरं हे जे साहित्य आहे ते अगदी सहज बारीक होतं, त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये बारीक न करताच घातलं आहे. याप्रमाणे सगळं एकसारखं मिक्स करून झालं की आता सगळ्यात शेवटी थोडं थोडं साहित्य जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घेणार आहोत, म्हणजे साहित्य छान मिळून येतं. थोडासा ओलसरपणा मिश्रणाला येण्यासाठी दोन ते तीन चमचे साजूक तूप, पातळ केलेलं साजूक तूप याच्यामध्ये घालायचं आणि फक्त एकदा असं फिरवून घ्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता मिश्रण असं छान मिळून आलंय आणि त्याला असा तेलकटपणा देखील आलाय. याच्यामुळं लाडूप्रमाणे हे जे मिश्रण आहे ते वळता येतं. जर का मिश्रण मिळून येत नसेल, वळता येत नसेल, खूप सुटं सुटं कोरडं राहत असेल तर याच्यामध्ये साजूक तूप वाढवू शकता किंवा जर का गुळाचं प्रमाण कमी वाटलं तर गूळही थोडासा वाढवू शकता.
गूळ पावडरची ती अगदीच कोरडी असते, त्याच्यामुळं गूळ पावडर वापरण्याऐवजी शक्यतो गूळ चिरून याच्यामध्ये वापरा, त्याच्यानं छान ओलावा या मिश्रणाला जो आहे तो येतो. हे बघा, या मिश्रणाचे असे छोटे छोटे लाडू जे आहेत ते वळून घेतले. साधारणपणे अडतीस ते चाळीस छोट्या आकाराचे लाडू या प्रमाणामध्ये झालेले आहेत. अतिशय पौष्टिक आणि चवीला सुद्धा स्वादिष्ट असे लाडू लागतात. थंडीमध्ये तर अवश्य करून पहा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.